Satyashodhak Shivkranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी. आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसंच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. Shivkranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. मराठा आरक्षण विरुद्ध ॲडव्होकेट मंगेश ससाने, प्राध्यापक लक्ष्मण हाके, नवनाथ आबा वाघमारे आंदोलनानिमित्त मराठा विरुद्ध ओबीसी प्रस्थापितांचं राजकारण क्रमशः 46. हा प्रश्न ज्यांना महत्त्वाचा वाटत नसेल त्यांनी शाळेत वेगवेगळ्या जातींचे चार शिपाई असतील तर टॉयलेट साफ करण्याचे, वर्ग झाडण्याचे काम कोणत्या शिपायाला दिले जाते याचा शोध घ्यावा. एकंदर आरक्षणाबाबत उषःकाल होता काळरात्र झाली असंच म्हणायची वेळ येऊन ठेपली आहे. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा, आरक्षण आणि सवलती यात काही घोळ होतोय का याबाबत आता जाणत्यांनी खरेच विचार करायची वेळ आली आहे. खरे तर आरक्षण वेगळे आणि सवलती वेगळ्या. आरक्षणासोबत सवलतींचा आर्थिक आणि शैक्षणिक आदी पातळींवर घोळ घातल्यानं एकूण समाजात आरक्षणासंदर्भात प्रचंड गैरसमज निर्माण झालेत. विशेषतः शैक्षणिक सवलतींमधील भेदभाव हा अनारक्षित वर्गातील विद्यार्थी आणि पालक यांना प्रथमदर्शनी तीव्रतेनं जाणवू लागला. या वर्गानं आरक्षण विरोधी भूमिका घेण्याचं मूळ इंगित इथे दडलेलं आहे. आरक्षण हे ज्या घटकांना मध्यवर्ती व्यवस्थेनं सतत डावललं आहे, मुख्य प्रवाहात सत्तास्थानी येऊ दिलेलं नाही व येत्या काही काळात येऊ देण्याची शक्यताही दृष्टिक्षेपात नाही, अशा घटकांच्या प्रतिनिधित्वासाठी असते. पुरुषप्रधान व्यवस्थेमध्ये स्त्रीला सतत दुय्यम स्थान दिलं गेलं, तिला सतत डावललं गेलं, सत्तास्थानी येऊ दिले नाही, म्हणून तर स्त्रियांसाठी आरक्षणाची तरतूद केली गेली. स्त्रिया गरीब होत्या म्हणून नव्हे, तर त्यांना पुरेसे प्रतिनिधित्व मिळत नव्हते म्हणून. ही बाब आपण लक्षात घेणार आहोत की नाही? सवलती आर्थिक दुर्बल घटकांना दिल्या जातात. बरेच लोक बोलताना या दोन्ही बाबींची रसमिसळ करताना दिसतात. काही काळ मागासवर्गीय समाजाला सक्षमीकरणासाठी आरक्षणासोबत सवलतींचीही आवश्यकता होती, कारण हा समाज सामाजिक आणि आर्थिक अशा दोन्ही स्तरांवर मागासलेला होता. मात्र काळाच्या ओघात सामाजिक उपेक्षेची तीव्रता काही प्रमाणात कमी झाल्यानंतर, अर्थात अजूनही उपेक्षा पूर्णतः नष्ट झालेली नाही, तिनं वेगळी रूपे धारण केली आहेत इतकेच. शासनानं वेगळी सवलतींमध्ये समानता आणली असती तर हा प्रश्न इतका चिघळलाच नसता असं वाटतं. नेमक्या जागी उपाय व्हायला हवा. अजूनही वेळ गेलेली नाही. सवलती आणि सुविधा यांच्यामध्ये समानता आणली तर वातावरण बरेच निवळू शकते. त्यासाठी शासनाची शिक्षणावरील खर्च वाढविण्याची इच्छाशक्ती मात्र हवी.
शासन पातळीवर मात्र नेमके उलटे घडते आहे. सगळ्याच बाबींबरोबर शासनाला शिक्षणाचेही खाजगीकरण करायचे. सेवक भरती कंत्राटी पद्धतीनं करायची. शाळांना महाविद्यालयांना अनुदान द्यायचं नाहीये. आरोग्यसेवा नीट करायच्या नाहीयेत. आनंदाचा शिधा फक्त वाटायचा आहे. खरे तर या शासकीय धोरणांविरुद्ध आंदोलने व्हायला हवीत. पण आमची दिशाच चुकली आहे. ही चुकलेली दिशा घेऊन तरुणाई समाज माध्यमांवर एकमेकांना धमकावतीये. काही तथाकथित नेते आणि कीर्तनकारही निखालस चुकीची, तरुणांच्या भावना भडकविणारी विधाने करतायत. आरक्षण आणि समान नागरी कायदा या दोन वेगळ्या बाबी आहेत, याचे काही सोयरसुतक या लोकांना नाही. बरे, आपल्याला ज्या गोष्टीतलं काही कळत नाही त्याबाबत बोलू नये, हेही यांना समजत नाही. तरी बरे, संतांनीच सांगून ठेवले आहे, अभ्यासोनी प्रकटावे. केवळ आर्थिक निकषांवर आरक्षणाची मागणी करणाऱ्यांना साहजिकच हे आरक्षण गरीब वर्गासाठी हवे आहे हे उघड असेल तर ओबीसींप्रमाणे खुल्या गटाला नॉन क्रिमीलेयरची अट लावली तर खुल्या वर्गातील गरिबाचा प्रश्न निकाली निघू शकतो की नाही? गरिबी हाच एक निकष असेल तर हे आरक्षण खुल्या गटातील सगळ्याच जातीधर्मांना लागू करावे लागेल. आणि समजा असे झालेच तर उदाहरणादाखल एक चित्र दाखवतो. सध्या शिक्षण संस्था उदाहरणादाखल फक्त ज्या जातगटांच्या ताब्यात आहेत त्या संस्था खुल्या जागेवर सर्वच जागा खुल्या झाल्यावर आपापल्या जातीतील गरिबाला घेतील की अन्य जातीतील? जरा विचार करून बघा. मागासवर्गीयांसाठी आरक्षण नसेल तर काय चित्र दिसेल? मागासवर्गीय औषधालाही दिसणार नाहीत. आज सगळ्या संस्थांमध्ये अजूनही अनुशेष आहे. आरक्षण असताना ही अवस्था नसताना काय होईल? मग अशावेळी सर्व आस्थापनांचे आणि संस्थांचे राष्ट्रीयीकरण करावे लागेल. त्यासाठी प्रस्थापित समाज तयार होईल. याचा अर्थ एवढाच आहे की जातनिहाय आरक्षण बंद करून निव्वळ आर्थिक निकषांवर आरक्षण देण्याइतपत आपला समाज अजून प्रगल्भ झालेला नाही, हेच वास्तव आहे.